तर पहा मित्रांनो, आमचा चहा आता तयार झालेला आहे. तर हा चहा आपण गुळामध्ये बनवलेला आहे. तर पहा एकदम मस्त असा कलर आलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर चहा म्हटलं की तुमच्या आमच्या आपल्या सगळ्यांच्या आवडीचं. तर मित्रांनो आपण दररोज सकाळी असा आवडीने असे चहा पितो, परंतु मित्रांनो आपण हा साखरेचा चहा पित असतो दर दिवस. पण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही गुळाचा चहा बनवणार आहोत आणि ते हे दुधामध्ये. तर हा दुधामध्ये आम्ही न फुटता चहा बनवणार आहोत. तर मित्रांनो आपण बऱ्याच वेळा चहा बनवतो, परंतु मित्रांनो हा दुधामध्ये चहा बनवल्यास फुटतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तर न फुटता दुधाचा चहा गुळामध्ये कसा बनवायचा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर येथे चुलीवरती आज आम्ही गुळाचा चहा बनवणार आहोत. तर चला आपण आता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, येथे आम्ही आता चूल पेटवलेली आहे आणि चुलीवरतीच आता गुळाचा चहा बनवायचा आहे. तर या पातेल्यामध्ये आम्ही आता गुळाचा चहा बनवणार आहोत. तर यामध्ये आपल्याला आधी दूध तापायला ठेवायचं आहे. तर आम्ही हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे दूध आता पातेल्यामध्ये तापून घेणार आहोत आधी आम्ही. तर मित्रांनो हे अर्धा लिटर दूध आम्ही घेतलेलं आहे आणि याचा आता आपण गुळामध्ये चहा बनवणार आहोत गूळ टाकून. तर यामध्ये मित्रांनो कोणता गूळ वापरायचा तर आपण आता पुढे पाहणार आहोत, म्हणजे हा चहा फुटणार नाही. तर आता हे दूध आधी उकळून घ्यायचं आहे. तर यामध्ये मित्रांनो आम्ही एक कप भर असं पाणी टाकणार आहोत. तर दुधामध्ये हे पाणी टाकावं लागतं, त्यामुळे आम्ही एक कप भर पाणी टाकलेलं आहे आणि आता हे उकळून घेऊ आपण. तर पहा मित्रांनो आता 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि आता दूध उकळलेलं आहे. तर पहा मित्रांनो, हा आम्ही सफेद मधला गूळ घेतलेला आहे. तर हा लाल कलरचा गूळ नाही. तर मित्रांनो सफेद गूळ वापरल्याने चहा फुटत नाही, तर त्यासाठी हा सफेद गूळ वापरायचा आपल्याला, म्हणजे चहा फुटणार नाही दुधामध्ये बनवला तरी. तर आता एवढा गूळ आम्ही घेतलेला आहे आणि हा गूळ आता सगळा आम्ही दुधामध्ये टाकून देणार आहोत. तर आता हा एवढा गूळ घेतलेला आहे आणि सगळा गूळ आम्ही टाकून दिलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला अजून आलं पण टाकायचं आहे आणि चहा पावडर पण टाकायची आहे. तर आम्ही आता थोडा वेळ अजून उकळून घेणार आहोत.
आणि मित्रांनो आता थोडा वेळ उकळलेला आहे तर यामध्ये आता आलं टाकायचं आहे. आणि आता यामध्ये टाकायचं एवढं आलं, तर एवढं आम्ही आलं घेतलेलं आहे. तर आता हे उकळीवरती टाकलेलं आहे. तर आता हे आलं थोडा वेळ उकळल्यानंतर यामध्ये थोडीशी आम्ही चहा पावडर टाकणार आहोत. तर आधी हे आलं उकळून घ्यायचं आहे थोडा वेळ आणि त्यानंतर मग त्यामध्ये चहा पावडर टाकायची आहे. तर आता मित्रांनो 5 ते 6 मिनिट उकळून झालेलं आहे आणि आता यामध्ये टाकायचे आहे चहा पावडर. तर यासाठी मित्रांनो आपल्याला जास्त चहा पावडर वापरायची आहे, म्हणजे एकदम चवदार असा चहा तयार होईल. तर पहा एवढी चहा पावडर आम्ही घेतलेली आहे आणि आता आपला चहा लवकरच तयार होणार आहे. तर आता उकळून घेऊ अजून थोडा वेळ. तर यासाठी आम्ही कप आणलेले आहेत चहा प्यायला. तर मित्रांनो आता आमचा चहा तयार झालेला आहे. तर पहा एकदम लालसर असा कलर आलेला आहे. तर मस्त असा चहा तयार झालेला आहे आता. आणि आता लगेच आम्ही कपामध्ये ओतणार आहोत प्यायला. तर गरमागरम असा चहा प्यायचा आहे आज गुळाचा. तर मित्रांनो गुळाचा चहा हा एकदम आपल्याला चवदार लागतो आणि अशा प्रकारे बनवल्यास हा चहा फुटत पण नाही. तर पहा आमचा चहा एकदम मस्त झालेला आहे आणि फुटला पण नाही. तर यासाठी मित्रांनो आपल्याला सफेदच गूळ वापरायचा आहे, म्हणजे चहा फुटणार नाही. तर पहा मित्रांनो अर्धा लिटर दुधामध्ये 4 कप भरलेले आहेत. तर आमचा चहा आता तयार झालेला आहे प्यायला. तर पहा मित्रांनो आमचा आता चहा ओतून पण झालेला आहे आणि आता लगेच चहा प्यायला सुरुवात करायची आहे. तर आता कसा झालेला आहे आपण पाहणार आहोत.
तर मित्रांनो, खूप टेस्टी असा चहा झालेला आहे आणि खूप छान सुद्धा लागतो.
टेस्टी झालेला आहे.
तर असा गुळाचा चहा आपल्याला सकाळी सकाळी प्यायला खूप छान वाटतो.
अशा प्रकारे मित्रांनो आज आम्ही गुळाचा चहा दुधामध्ये बनवलेला आहे आणि तोही न फुटता बनवलेला आहे. तर मित्रांनो हा सफेद गूळ वापरून आपण घरच्या घरी अशा प्रकारे गुळाचा चहा बनवू शकतो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असल्यास नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.